एकनाथ शिंदेंना भाई म्हणतात, फडणवीसांना भाऊ, तर अजित पवारांना दादा. आता या भाई, भाऊ आणि दादांच्याही वर एक भाई आले आहेत आणि ते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा. आपल्यामुळंच सर्कस चालते असं कधी वाघाला, कधी हत्तीला, तर कधी मौत का कुवावाल्याला वाटत असतं. पण ती चालते रिंग मास्टरमुळं. बाकी सगळे आपापली भूमिका बजावत असतात आणि असेच महायुतीचे रिंगमास्टर असलेले अमित शहा. तर आता दिल्लीचे रिंगमास्टर अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यात उडी घेतली आहे. लवकरच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. यामुळं वातावरण निर्मिती व्हावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे राज्यातले दौरे वाढले आहेत अशी चर्चा होतीये. तसंच गेल्या 1.5-2 महिन्यांपासून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव अधूनमधून महाराष्ट्राचा आढावा घेऊन जात आहेत. नुकतेच 2 दिवस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या त्यांनी बैठका घेतल्या. तसंच नाशिक आणि कोल्हापूरमधल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. अमित शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चारही ठिकाणी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, जिल्ह्यातले नेते, बूथ पातळीवरील पदाधिकारी यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या बैठकीत आजी माजी खासदारांचाही समावेश होता. या बैठकीत अमित शहांनी एक किस्सा आवर्जून सांगितला. ते वयाच्या 35शीत होते आणि तेव्हा गुजरातमध्ये त्यांचं आमदारकीचं तिकीट पक्षानं कापलं. त्यावेळी अमित शहा हे कुशाभाऊ ठाकरेंच्या घरी गेले. अमित शहा त्यांना म्हणाले, माझं तिकीट कापलंय, मी दुखी आहे. त्यावर कुशाभाऊ म्हणाले, तू पक्षाचा प्रचार करू नकोस, कारण दुखी मनानं कोणीही चांगलं काम करू शकत नाही. पण तुझ्याकडं कोणी समजवायला येणार नाही हेही बघ, कारण ज्याला घरी जाऊन समजवावं लागतं तो कार्यकर्ताच नाही असं मी मानतो. स्वतः अमित शहांनी नागपुरात झालेल्या भाजपच्या बैठकीत हा अनुभव सांगितला. माझं तिकीट एकेकाळी कापलं गेलं, आज नाईलाजानं मला इतरांची तिकीटं कापावी लागतात असं ते याच बैठकीत म्हणाले. तेव्हा बऱ्याच आमदारांच्या पायाखालची जमीन सरकली असणार. कुशाभाऊंचं उदाहरण देऊन त्यांनी नाराज झालात तर तुम्हाला मनवायला कोणी घरी येणार नाही हेही एक प्रकारे सांगून टाकलं. भाजपचे महाराष्ट्रात 103 आमदार आहेत. अमित शहांसोबतच्या या बैठकीनंतर 50-60 आमदारांचं तिकीट तर कापलं जाणार नाही ना अशी कुजबूज सुरू झाली आहे. यावेळी अमित शहांनी गुजरातचं उदाहरण देखील दिलं. तिथे तर 99 आमदारांपैकी 58 जणांना घरी बसवलंय. गुजरात पॅटर्न लागू झाला तर 50-60 आमदारांची तिकीटं कापली जाणार अशी भीती आता महाराष्ट्रातही आहे. आता महाराष्ट्राचा विचार करता शिंदे, फडणवीस, अजित पवार एका पारड्यात आणि शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले हे दुसऱ्या पारड्यात असं मानलं तर दुसरं पारडं नक्कीच जड आहे. त्यामुळं महायुतीच्या पारड्यात आता अमित शहा वाढलेत.
शरद पवारांविरुद्ध बोलायला अजित पवारांना मर्यादा आहेत. शिंदे ठाकरेंना बोलतात, पण त्यालाही एक मर्यादा आहे. सामाजिक आंदोलन आणि सगळ्यांनीच टार्गेट केल्यानं फडणवीस जरा जखडले आहेत आणि त्यामुळंच अमित शहा उतरले असावेत. ते कोणावरही तोफ डागायला मोकळे आहेत. विशेषतः शरद पवारांच्या रणनीतीविरोधात प्रतिरणनीती तयार करण्यात शहांचा रोल असेल असं मानलं जातं. शिवाय त्यांच्याकडे केवळ देशाचं गृह खातंच नाही तर सहकार खातंही आहे. दोन्हींच्या फायली महाराष्ट्रासाठी महत्वाच्या आहेत. सामाजिक आंदोलनानंतरही कसं जिंकायचं हे आम्ही गुजरातमध्ये दाखवून दिलं होतं, अशा आशयाचं सूचक उद्गार अमित शहांनी छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीत काढले. यावरून त्यांची आंदोलनाच्या दाहकतेतून भाजपला सुखरूप बाहेर काढण्याची काही ना काही रणनीती नक्कीच ठरलेली असावी. ती नेमकी कशी आहे ते लवकरच कळेल. महाराष्ट्रातील राजकारणात तीन नेते विरुद्ध तीन नेते या लढाईत आता एका बाजूनं चौथा नेताही उतरलाय. अमित शहा यांना महाविकास आघाडी टार्गेट करेलच, पण त्यांच्या येण्यानं रंगत अधिक वाढणार हे नक्की. यदू जोशींसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.